नमस्कार, Swadbhojan with Smitaमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत तांदळाच्या पिठाचे उकडीच्या nevrya. इथे मी 2 वाट्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदूळ ना मी वाडा कोलम तांदूळ घेतलेला आहे. मी तांदूळ ना स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलेले आणि पंख्याखाली 2 दिवस असे सुकवून घेतलेले आहे आणि असं ना बारीक असं पीठ करून आणलेलं आहे. आणि त्यासाठी ना इथे मी 1 मोठा चमचा तूप घेतलंय, पाव चमचा मीठ. आता आपण ना पिठाची उकड कशी काढायची ते पाहूया. इथे ना मी 2 वाट्या पाणी घेतलेलं आहे. ज्या वाटीने आपण पीठ मोजून घेतलेलं आहे ना त्याच 2 वाट्या आपण पाणी घ्यायचं आहे आणि पाण्याला ना अशी चांगली उकळ यायला पाहिजे. आता आपलं पाणी छान उकळलेलं आहे. आता आपण यात तूप टाकून घेऊया. पाव चमचा ना मीठ टाकूया. आता आपण या पाण्यामध्ये पीठ टाकून घेऊया. पीठ आहे ना व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. पीठ आपलं व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. आता आपण ना यावर ढाकण ठेवून ना 5 मिनिटं वाफ काढून घेऊया. आता आपण आहे ना गॅस बंद करून घेऊया आणि असंच पीठ ढाकून ना आपण 20 मिनिटं ठेवायचं आहे. सारणासाठी लागणारं साहित्य पाहूया. इथे मी 2 वाट्या आहेत ना ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे. ज्या वाटीने ओलं खोबरं घेतलंय ना 2 वाट्या, त्याच वाटीने ना 1 वाटी मी ना बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे. 1 चमचा वेलची पूड. गॅसवर ना एक पॅन तापत ठेवलेला आहे. तो आता आपला पॅन तापलेला आहे. त्यात आता आपण ना ओलं खोबरं टाकून घेऊया. गूळ सुद्धा टाकूया. गॅस मंद ठेवून आहे ना आपण गूळ वितळेपर्यंत ना व्यवस्थित असं मिक्स करत राहूया. आता गूळ पूर्णपणे वितळलेला आहे, पण सारण अजून थोडं आपलं सुकायचं आहे. आता ना यात वेलची पावडर टाकून घेऊया.
थोडंसं सुकेपर्यंत ना सतत परतत राहायचं आहे. आता आपलं सारण पूर्णपणे गूळ आणखीन खोबरं आहे ना व्यवस्थित असं सुकं झालेलं आहे. आता आपण ना गॅस बंद करून घ्यायचं आहे. आता सारण आपण आहे ना थंड करण्यासाठी एका डिशमध्ये काढून घ्यायचं आहे. सारण ना त्याच भांड्यात ठेवायचं नाही, नाहीतर आपलं सारण आहे ना करपून जाईल. 20 मिनिटं झालेली आहे. आता आपण पीठ उघडून बघूया. आता आपण ना हे थंड करण्यासाठी एका परातीत काढून घेऊया. पीठ थंड झालेलं आहे. आता आपण ना थोडं थोडं पाणी घेऊन ना पीठ चांगलं मळून घेऊया. पाण्याचा वापर ना जास्त करायचा नाही, फक्त आता एकदम हे घट्ट आहे ना ते असं पाणी ना थोडं थोडं हाताने घेऊन असं छान असं मळून घेऊया पीठ. आता पीठ व्यवस्थित असं मळून झालेलं आहे बघा. जास्त पातळ नाही मळायचं आहे, पीठ ना घट्टच मळायचं आहे बघा. आता आपण ना या पिठाचा एक छोटासा गोळा करून घेऊया. हे बघा, या साईजचा असा ना एवढा गोळा करून घ्यायचा आहे. आता आपला गोळा करून झालेला आहे. आता आपण ना असं बोटांना दोन ना तूप लावून घ्यायचं आहे आणि अशी गोल गोल पारी वळायची आहे. थोडं असं चिकट वाटलं ना तर परत थोडंसं असं तूप लावून घ्यायचं आहे. पारी आहे ना जास्त जाड पण नाही करायची आहे किंवा जास्त पातळ पण करायची नाही, मीडियम अशी ना गोल गोल करत आपण ना पारी करून घेऊया. आता पारी तयार झालेली आहे. यात आता ना सारण भरून घेऊया. सारण भरल्यानंतर आहे ना ही दोन्ही आहेत ना असं पाऱ्या आपण चिकटून घ्यायचे आहेत आणि असं ना साईटून पहिलं ना थोडंसं दाबून घ्यायचं आहे.
असं चिमटीने ना सर्व बाजूने ना व्यवस्थित असं दाबून घ्यायचं आहे. दाबून झाल्यानंतर ना थोडंसं आपल्या हाताला ना असं बोटांना तूप लावायचं आहे. आणि आता आपण मुरड कशी घालायची ना ते बघूया. असं चिमटीने इथे दाबायचं आहे आणि असं दुडायचं आहे. परत ना इथे चिमटीने असं दाबायचं आहे, परत असं दुडायचं आहे. अशा प्रकारे सर्व नेवरीला मुरड घालून घेऊया. सर्व ना अशी नेवरी करून घेऊया. अशा पद्धतीने आपण सर्व nevrya करून घेऊया. अशा प्रकारे nevrya करून घेतलेल्या आहेत. nevrya अशा थोड्या करून झाल्या ना मग काय करायचं आहे, एक सुती कपडा घ्यायचा आहे, तो ना असा पाण्यामध्ये भिजवून घट्ट पिळून घ्यायचा आहे आणि वरती झाकून ठेवायचा आहे, नाहीतर nevrya आपल्याला लगेच अशा फुटतील आणि उकडताना मग त्या काढून घ्यायच्या आहेत. इथे मी हळदीची पानं घेतलेली आहेत, ते ना स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहे. तर या पानांना ना मी असं थोडं तूप लावून घेतलेले आहे आणि पानं मोठी होती ना म्हणून त्यांचे मी दोन भाग करून घेतलेले आहे. आता यात आपल्याला ना नेवरी ठेवून घ्यायची आहे. आता आपण ना हळदीच्या पानामध्ये नेवरी ठेवून घेऊया. हे बघा, अशी ठेवली ना का अशी बंद करून घ्यायची आहे. अशा प्रकारे सर्व nevrya हळदीच्या पानामध्ये गुंडाळून घेऊया. आपली स्टीमरची डिश आहे ना त्यात आपण ना सर्व nevrya ठेवून घेऊया. अशा प्रकारे सर्व nevrya पानामध्ये गुंडाळून घेतलेल्या आहेत. आता एका स्टीमरमध्ये ना मी 2 ग्लास पाणी उकळत ठेवलेलं होतं, ते आपलं पाणी छान उकळलेलं आहे. आता आपण ना नेवऱ्यांची डिश ठेवून घेऊया.
आणि झाकण लावून ना आपण 20 मिनटं वाफवून घेऊया. आता 20 मिनटं झालेले आहेत, आपण उघडून बघूया. आपल्या nevrya छान अशा वाफवून झालेल्या आहेत. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि पूर्णपणे थंड करून घेऊया. अशा प्रकारे आपल्या हळदीच्या पानातील nevrya तयार आहेत. अशा प्रकारे उकडीच्या nevrya तयार आहेत. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.